नमस्कार. आता इथे प्रिया विचार करत असते की घरातली पूर्णाजी आणि आई माझ्या बाजूने आहेत, पण हा प्रताप माझ्या बाजूने नाही आहे. या प्रताप सुभेदारला ना काहीतरी केलं पाहिजे, त्याला ना चांगलीच अद्दल घडवली पाहिजे, तो त्या सायलीच्या बाजूने आहे असा विचार प्रिया करते. आता काय करावं असं ती विचार करत असते आणि ती तिच्या रूममधून वरती कल्पनाला भेटायला जात असते. पण कल्पनाच्या रूममधून प्रताप बाहेर येताना ती बघते आणि ती बाजूला जाऊन लपते. आणि आता प्रताप येत असतो. आता प्रताप शिडी उतरत असतो आणि आता धावत येऊन प्रिया त्याला धक्का मारते आणि आता प्रताप शिडीवरून गडगडत खाली येतो. खाली येतो आणि जोरात खाली आपटतो आणि जोरात ओरडतो आणि त्याच्या डोक्याला लागतं. त्याच्या डोक्यातून खूप खूप रक्त वाहत असतं. तो रक्तबंबाळ होतो. आता पूर्णाजी, विमल, सायली खालीच असतात आणि त्या बघतात तर काय जोरात ओरडतात आणि लगेच प्रतापजवळ येतात. आता प्रिया जोरात ओरडते, नाटक करते, बाबा. आता कल्पना बाहेर येते आणि बघते तर काय प्रताप रक्तबंबाळ झाला आहे. तेव्हा लगेच कल्पना धावत प्रतापकडे जाते आणि म्हणते, अहो तुम्ही कसे काय पडलात, कसं काय, काय झालं? तेव्हा प्रताप म्हणतो, मलाच समजलं नाही काय झालं ते, असं वाटतंय मागून कोणीतरी मला धक्का दिला. तेव्हा कल्पना म्हणते, काय, कुणी धक्का दिला तुम्हाला? तेव्हा लगेच आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, नाही आई, बाबांचा पाय सरकला आणि ते खाली पडले. आता लगेच सायली प्रियाकडे बघते आणि सायलीला आठवतं की मागच्या वेळेससुद्धा हिने मला ढकललं होतं, म्हणून तिने आता बाबांना ढकललं नसेल कशावरून. आता प्रताप बेशुद्ध पडतो कारण त्याच्या डोक्यातून खूप रक्त गेलेलं असतं. अर्जुन म्हणतो, अश्विन गाडी काढ. आणि अश्विन आणि अर्जुन लगेच गाडी काढून तिला त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता प्रतापला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेला असतात आणि पूर्ण आजी पूर्ण खालीच कोसळतात, त्या घायाळ होतात. विमल त्यांना पाणी आणून देते आणि म्हणते, पूर्ण आजी तुम्ही नका घाबरू, साहेबांना काही होणार नाही, ते लवकरात लवकर बरे होऊन घरी येतील. आता सर्वच हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. सायली विचार करत असते की बाबा कसे काय पडले असतील, नक्कीच यात प्रियाचा हात असेल. अजूनपर्यंत कधीही बाबा पडले नाहीत, ते नेहमीच शिड्या व्यवस्थित उतरतात चढतात आणि आज असं कसं झालं? त्यांच्या मागे तर ही प्रियाच होती आणि ते बोलतायत सुद्धा, त्यांना कोणीतरी धक्का दिल्यासारखंच झालं. त्यांचा पाय सरकूच शकत नाही कारण त्यांचा तो जिना चढणा उतरण्याचा रोजचाच आहे. आता सायली प्रियाजवळ येते आणि म्हणते, अगं बाबा कसे पडले तुला माहीत आहे का? आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, सांगितलं ना मगाशी त्यांचा पाय सरकला. तेव्हा सायली म्हणते, पण ते म्हणत होते की त्यांना कोणीतरी मागून धक्का मारला म्हणून धक्का मारल्यासारखं झालं. हे बघ प्रिया, जर तू त्यांना धक्का मारला असशील, तू बाबांना पाडलं असशील ना, तर याद राख मी तुला अजिबात सोडणार नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते, तू मूर्ख आहेस का गं, सांगितलं ना मी धक्का नाही मारला, ते स्वतःचे स्वतः पडले. तेव्हा आता सायली म्हणते, आता माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण जर पुरावा भेटला ना तर नक्कीच मी तुझे बारा वाजवेन आणि तुलासुद्धा मी तशीच पाडेन, कारण विसरू नकोस तू मलासुद्धा एकदा असंच पाडलं होतंस. आता प्रिया चांगलीच घाबरलेली असते आणि कल्पना रडत असते. अर्जुन तिला धीर देत असतो आणि सायलीसुद्धा तिथे जाते आणि म्हणते, आई नका काळजी करू, बाबांना काही होणार नाही. आणि सायली जाऊन देवाचा धावा करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.